दादांवर आणि बाळासाहेबांवर अ, अवलंबून आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मात्र ती भावना आहे की आंबेडकरी चळवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जर आली तर महाराष्ट्राचं दिशा आणि पुढचं राजकारण फार वेगळं असेल.
लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला काही खास कामगिरी करता आलेली नाही. अजितदादा गटाची केवळ एक जागा निवडून आली. याउलट आता राज्यात महायुतीला आलेल्या अपयशासाठी अजित पवार यांना कारणीभूत धरलं जातंय. भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी उघडपणे अजित पवार यांच्या विरोधात विधानं केली आहेत. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपला अजितदादांना महायुतीतून बाहेर काढायचं आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. असं असताना आता राजकारणातून एक अतिशय मोठी बातमी आली आहे. अजित पवारांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांसोबत जावं असं खळबळजनक वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केलंय. मिटकरी म्हणाले की अजित पवारांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांसोबत जावं हे आपलं वैयक्तिक मत आहे. पक्षानं यावर विचार करावा. महायुतीत अजितदादांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय. काहीही करून त्यांनी महायुती सोडावी यासाठी दोन्ही मित्रपक्षातील काही लोक प्रयत्न करतायत. यासाठी काही लोक मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतायत. अजित पवार आणि प्रकाश आंबेडकर एकत्र आले तर विधानसभा निवडणुकीत हे दोन्ही नेते महाराष्ट्राचं राजकारण बदलवतील. दोन्ही नेत्यांमध्ये दुवा होण्याची संधी मिळाल्यास स्वतःला भाग्यवान समजेल असं मिटकरी म्हणाले. या अगोदर काही दिवसांपूर्वी अमोल मिटकरी यांनी भाजप विरोधात विधान केल्यामुळे त्यांना तंबी देण्यात आली होती. पुन्हा मिटकरी यांनी आता अजित पवार यांना महायुतीतून बाहेर पडण्याचा सल्ला दिलाय. यावर आता राष्ट्रवादीकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.